डिअर फ्रेंड्स, आजच्या धावपळीच्या आणि तणावग्रस्त जीवनशैलीमुळे अनेक पुरुषांना Shigrapatan म्हणजेच Premature ejaculation ही समस्या भेडसावते. संभोगाच्या दरम्यान लिंगाचा ताबा न राहणे आणि लवकर वीर्यपतन होणे ही समस्या अनेक पुरुषांमध्ये वाढते. यामुळे वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होतो आणि आत्मविश्वासही कमी होतो. बाजारात यासाठी अनेक औषधी उपलब्ध आहे, परंतु त्यांचे दुष्परिणाम देखील असू शकतात. त्यामुळे Dr.Umesh Mundada हे नेहमी आपल्या पेशंट्सला गरजेचे उपचार तर करतातच, पण त्यासोबत तिला समस्यांवर प्राकृतिक आणि घरगुती उपाय देखील सुचवतात. म्हणूनच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आज आपण वेलदोंडे म्हणजेच इलायची आणि खडी साखर या दोन घटकांचा उपयोग करून शीघ्रपतनावर कसे नियंत्रण मिळवता येईल हे जाणून घेणार आहोत. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक nineteen eighty five पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल सेक्सॉलॉजिस्ट म्हणून ते गेल्या चाळीस वर्षांपासून मार्गदर्शन करत आहे. त्यांचे महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहे, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची मुख्य शाखा आहे. ते सोमवार ते शुक्रवार छत्रपती संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करतात, तर शनिवार आणि रविवारी असे दोन दिवस ते मुंबई आणि पुण्याच्या क्लिनिकमध्ये असतात. फ्रेंड्स, वेलदोंडे आणि खडीसाखर या दोन गोष्टी आपल्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असतात आणि आरोग्यासाठीही फायदेशीर असतात. वेलदोडा हा आयुर्वेदात एक महत्त्वाचा औषधी घटक मानला जातो. यामध्ये नैसर्गिकरित्या अँटीऑक्सिडंट आणि बायोॲक्टिव्ह कंपाऊंड्स असतात, जे रक्तभिसरण सुधारण्यास मदत करतात. उत्तम रक्तभिसरणासाठी लिंगाच्या भागात योग्य प्रमाणात रक्तपुरवठा होतो आणि त्यामुळे यौन सामर्थ्य वाढते. वेलदोंड्यामध्ये झिंक, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम असते, जे पुरुषांच्या प्रजनन क्षमतेला आणि टेस्टोस्टेरॉन हार्मोन्सच्या उत्पादनात चालना देते. इलायचीच्या सेवनाने स्नायू आणि मज्जासंस्थेला शांतता मिळते, मानसिक तणाव कमी होतो आणि परफॉर्मन्स देखील सुधारतो. तर खडीसाखर खडीसाखर सुद्धा अनेक औषधी गुणधर्मांनी समृद्ध असते. ती शरीराला झटपट ऊर्जा प्रदान करते आणि स्नायूंना बळकट सुद्धा करते. याशिवाय खडीसाखर पचन संस्थेत मदत करून शरीरातील गॅस, ॲसिडिटी, अशक्तपणा दूर करते. खडीसाखरेमध्ये नियमित जर तुम्ही सेवन करत असाल तर शरीरात आणि मानसिक थकवा सुद्धा तुम्हाला खूप कमी होतो. याचा थेट परिणाम पुरुषाच्या यौनशक्तीवर होतो. ती तणाव कमी करून शरीरातील उष्णता संतुलित करते आणि स्टॅमिना वाढवते. म्हणूनच जर तुम्हाला शीघ्र पतनावर नियंत्रण मिळवायचं असेल आणि यौनशक्ती वाढवायची असेल तर इलायची आणि खडीसाखर एकत्र घेणे फायदेशीर ठरते. त्यातील दोन पद्धती आहेत. Dr.Umesh Mundada सुचवतात की पहिली पद्धत म्हणजे तुम्ही इलायचीचं पावडर तयार करा. खडीसाखर एकतर तिचं पावडर करू शकता किंवा ती तशी घेऊ शकता. दोन किंवा तीन इलायची घेऊन त्याचं पावडर करा, त्यामध्ये एक चमचा खडीसाखर मिसळवा. हे मिश्रण झोपण्याच्या आधी कोमट दुधामध्ये घ्या.
तर दुसरी पद्धत म्हणजे इलायची आणि खडीसाखरेचा चहा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी दोन ते तीन इलायची ठेचून पाण्यात टाका, त्यात एक चमचा खडीसाखर घाला, पाच मिनिटे उकळवा आणि चहा गाळून घ्या. हा चहा दररोज सकाळी किंवा झोपण्यापूर्वी घेतल्यास उत्तम परिणाम दिसतात, कारण एका दिवसाने फरक जाणवत नाही हे सुद्धा लक्षात घ्या. इलायची आणि खडीसाखर हा एक सोपा, नैसर्गिक आणि सुरक्षित पर्याय आहे, जो जलद पतनावर अर्थातच जे Shigrapatan आहे ते नियंत्रण मिळवण्यासाठी उपयुक्त ठरतं. हे मिश्रण नियमितपणे घेतल्यास यौन सामर्थ्य वाढते, स्टॅमिना सुधारतो आणि वैवाहिक जीवन अधिक आनंदमय होतं. तर तुम्हाला या विषयावर अधिक माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शिवाय शीघ्रपतनासंबंधित कुठलीही समस्या असेल तर त्याकडे दुर्लक्ष न करता अधिक डॉक्टरांना भेट घ्या, योग्य उपचार घ्या, कारण ही समस्या एकूणच पुढच्या वैवाहिक जीवनावर परिणाम करू शकते. त्यामुळे वेळेत डॉक्टरांचा सल्ला घेणे अधिक योग्य आहे. कारण Dr.Umesh Mundada हे प्रसिद्ध सेक्सॉलॉजिस्ट आहे. गेल्या एक्केचाळीस वर्षांचा प्रगल्भ अनुभव त्यांचा आहे आणि त्यामुळे ते तुम्हाला योग्य मार्ग दाखवणार याची मला खात्री आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर नंबर संपर्क साधू शकता. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला शेअर करायला, लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत भेटणारच आहोत. सो तोपर्यंत धन्यवाद.